ह्यो काय विषय, काल येताना नवले बीचवर एवढं मोठं ऍक्सिडेंट झालं होतं. नमस्कार मित्रांनो, तर मी ब्रेकफेलचे मालक आभू दादा, डॉक्टर आणि सम्या निघालो होतो मुंबईला. संध्याकाळी सात वाजता आम्ही आष्ट्यावरून निघालो डायरेक्ट मुंबईला. साताऱ्याच्या पुढे गेल्यावर आम्ही फायनली अमर व्हेज हॉटेलला जेवायला थांबलो होतो आणि आज आमच्यासोबत निखिल दादा पण आला होता आणि आभू दादा आणि डॉक्टर काही तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. जेवण करून फायनली साडेबारा एक वाजता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. पुण्यामध्ये पोहोचल्यानंतर द्वारका लॉजिंगला आज आम्ही स्टे करणार होतो. इथनं पहाटे पाच वाजता उठून आम्ही सगळे बॅग बिग पॅक केलं आणि फायनली मुंबईकडे रवाना झालो. मुंबईला जायचं कारण म्हणजे फॉर्च्युनर मैदानाचं बक्षीस वितरण व त्याचबरोबर एबीपी माझा येथे मुलाखत होती. मग काय, आम्ही पुण्यावरून मुंबईला निघालो आणि फायनली एक्सप्रेस वेला लागलो. अबुदादांची इनोव्हा होती, मग काय आम्ही एक्सप्रेस वेला एकदम गोळीगत लागलो. त्यानंतर आम्ही एका फूड कोर्टला थांबलो आणि तिथे गेल्यावर बघतोय तर काय, पोहे एकशे दहा रुपयाला. काय आम्ही त्याच्या साईडच्या स्टोअरला गेलो, तिथे एवढं चॉकलेट आणि बिस्किट होते.
चारशे रुपये दादा.
या बिस्किटाचं रेट बघून आम्ही नुसतं चहा आणि बिस्किट घेतलो आणि निघालो आणि आपल्या मोठ्या राखीची टाकी फुल्ल केलो आणि आम्ही मुंबईकडे निघालो. फायनली आम्ही अटल सेतू ब्रिजवर आलो. मित्रांनो, हे ब्रिज पूर्णपणे समुद्रावर बांधलेलं होतं. फायनली आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो. भूक तर जाम लागली होती. तिथे गेल्यावर आपण पहिल्यांदा चहा आणि उपीट घेतलो. तोपर्यंत बाळूदादा हजारे पण तिथे आले होते. पहिलं आमचं काम होतं एबीपी माझाच्या ऑफिसला जाऊन मुलाखत देणे. नेमकं नवले ब्रिजवर काय झालं नेक्स्ट पार्ट मध्ये तुम्ही नक्की बघा.